नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे आणि दमदार अपडेट आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये बघा, 17 डिसेंबरचे सर्वात मोठे अपडेट आहे. बघा, बहिणींना डबल गिफ्ट आता ह्या ठिकाणी दिलं जाणार आहे. सरकारने या ठिकाणी घोषणा केलेली आहे, डबल गिफ्ट बहिणींना वाटप करायचं आहे. आता हे डबल गिफ्ट काय असणार आहे तर त्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. बघा, तुम्हाला डबल गिफ्ट या ठिकाणी मिळणारच आहे, 2100 रुपये प्लस 850 रुपये या संदर्भाची देखील महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. बघा, महिलांना हे जे काही पैसे ते आता ह्या ठिकाणी मिळणार आहेत. डबल गिफ्ट आहे. डबल गिफ्टमध्ये तुम्हाला किती रुपये मिळणार आहेत तर तुमचे जे काही पैसे ते या ठिकाणी आता डबल गिफ्टमध्ये वाढलेले, सर्व महिलांना पैसे हे जास्त मिळणार आहेत. आता किती रुपये मिळतील ते तुम्हाला पाहायला मिळेल. 2100 रुपये मिळतील का तर नाही, 2100 रुपयांपेक्षा जास्तच रुपये तुम्हाला मिळणार आहेत. तर ते देखील आपण पाहणार आहोत. सर्वांनी हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वात अगोदर सर्व महिलांना विनंती करतो, कृपया करून सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळते. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांच्यापर्यंत शेअर करा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण शेअर करा आणि व्हॉट्सअपला पण शेअर करून टाका. जास्तीत जास्त हा व्हिडिओ त्या ठिकाणी महाराष्ट्रात व्हायरल झाला पाहिजे, कारण बहिणींना आता या ठिकाणी डबल गिफ्ट देण्याच्या तयारीमध्ये सरकार आहे. हे डबल गिफ्ट काय असणार आहे तर ह्यामध्ये तुमचे जे काही पैसे आहेत ते 2100 रुपयांपेक्षा जास्त असणार आहेत. आतापर्यंत तुम्हाला 2100 रुपये देणार असल्याचं सरकारने महायुतीने त्या ठिकाणी जाहीर केलं होतं. महायुतीचं पुन्हा एकदा सत्ता स्थापन झालेली आहे, परंतु 2100 रुपयेमध्ये आपण जर पाहिलं तर महायुतीचं सरकार स्थापन झालेलं आहे. सरकार स्थापन झालेले असताना देखील महायुतीने या ठिकाणी 2100 रुपये देण्याची जी काही तरतूद आहे ती पुढच्या वर्षाच्या अर्थसंकल्पामध्ये करणार असल्याचं जाहीर केलं आहे. महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी त्या ठिकाणी सुरुवातीला सांगितलं होतं, ज्यावेळेस शपथविधी झाला त्याच दिवशी त्यांनी सांगितलं होतं देवेंद्रजी फडणवीस यांनी की 2100 रुपये जे ते पुढच्या अर्थसंकल्पामध्ये तुम्हाला मिळतील. आता तरी तुम्हाला 1500 रुपयेच मिळणार आहेत. मग 1500 रुपये मिळतील का तर याच्यापेक्षा देखील जास्त जे पैसे तुम्हाला डबल गिफ्टमध्ये मिळणार आहेत. आता हे डबल गिफ्ट कसे असणार आहे, कधीपासून वाटप सुरू होईल ते देखील आपण पाहणार आहोत. कोणकोणत्या महिलांना या ठिकाणी हे डबल गिफ्टसाठी अर्ज करायचा आहे, कशा पद्धतीने, संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यासाठी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर बघा, सर्वांनी लगेच व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, संपूर्ण माहिती नेहमीच पुराव्याच्या सहितच असते. पुरावा आहे TV9 मराठीला आलेली बातमी आहे 6 वाजताची 16 डिसेंबरची. बघा, लाडकी बहीण योजना अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी लाडक्या बहिणींना सरकारचं डबल गिफ्ट. बघा, सरकार डबल गिफ्ट या ठिकाणी महिलांना देणार आहे. आता ह्या डबल गिफ्टमध्ये तुम्हाला पैसे किती मिळतील? 1500 रुपये मिळतील का? नाही. 2100 रुपये मिळतील का? नाही. यांच्यापेक्षा जास्त पैसे तुम्हाला मिळणार आहेत. तर बघा, किती रुपये मिळतील? तर बघा, जर आपण पाहिलं तर 2350 रुपये सरकार तुम्हाला आता देणार आहे सर्व महिलांना 2350 रुपये. त्यासाठी काय काय अटी आहेत, कशा पद्धतीने कोणकोणत्या महिलांना मिळतील ते देखील आपण पाहणार आहोत. काही महिलांना हे पैसे मिळणार नाही, त्या कोणत्या महिला आहेत ते देखील आपण चेक करणार आहोत. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, योजनेबाबत घेतला मोठा निर्णय, सरकारने मोठा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे योजनेच्या संदर्भात. तर आता या ठिकाणी डबल गिफ्ट सरकार तुम्हाला देणार आहे. नेहमीचीच माहिती TV9 मराठीला आलेली बातमी आहे. तर लगेच सुरुवात करूया. बघा, ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी यावर्षी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. म्हणजेच मागच्या वर्षी जुलैपासून या ठिकाणी योजना जी ती सुरू झाली होती 2024 पासून. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यात दर महिन्याला 1,500 रुपये जमा करण्यात येतात. बघा, 1,500 रुपये म्हणजेच 1,500 रुपये दर महिन्याला सर्व महिलांना मिळतात. आतापर्यंत 7,500 रुपये महिलांना आलेले आहेत. ज्या ज्या महिलांना 7,500 आले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये 7,500 लिहून पाठवायचं आहे. काही महिलांना 7,500 पेक्षा जास्त पैसे पण आलेले आहेत, त्यांनी पण कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहे. पुढे बघा, या योजनेला अंतरिम अर्थसंकल्पामध्ये मंजुरी देण्यात आली होती. त्यानंतर लगेच जुलैपासून या योजनेची अंमलबजावणी सुरू झाली. आतापर्यंत लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये जुलैपासून ते नोव्हेंबरपर्यंतचे 5 हप्त्यांचे पैसे जमा झालेत. बघा, 5 हप्त्यांचे पैसे आलेले आहेत ना तुम्हाला आलेले आहेत ना, सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचे, कारण 7,500 रुपये सरकारने तुम्हाला दिलेले आहेत. भरपूर महिलांच्या कमेंट मी वाचत असतो, तुमचं त्या ठिकाणी साहजिकच आहे. तुम्हाला आता त्या ठिकाणी वाटतं एक बातमी खोटी आहे, कारण 2 महिने उलटून गेलेले आहेत तरी पैसे येत नाही आहे. परंतु काळजी करू नका. कालच्याच दिवशी आपण पाहिलं असेल तर हिवाळी अधिवेशनामध्ये जर आपण पाहिलं तर पुरवणी मागण्यांमध्ये 1,400 कोटी रुपयांचा जो काही खर्च आहे लाडकी बहीण योजनेचा, त्याला मान्यता ह्या ठिकाणी मिळालेली आहे. त्यामुळे 1,400 कोटी रुपये ही जे त्यांची तरतूद ह्या ठिकाणी मंजूर झाली आणि लाडक्या बहिणींना पुढचा हप्ता आता लवकरच मिळणार आहे. त्यामुळे तुमचं साहजिकच आहे, तुम्हाला विश्वास आता राहणार नाही, बसणार नाही की पैसे अजून येत नाही आहे. त्यामुळे पैसे आल्यावरच तुम्हाला विश्वास असेल, परंतु काळजी करू नका, पैसे येणारच आहे, कारण आता खर्चाला देखील मान्यता दिलेली आहे लाडकी बहीण योजनेच्या, त्यामुळे तुमचे पैसेही येणारच आहेत. ठीक आहे, आता बघा पुढे आपण पाहूया, जुलैपासून ते नोव्हेंबरपर्यंतचे 5 हप्ते जमा झालेत. आचारसंहितेमुळे नोव्हेंबरचा हप्ता ॲडव्हान्स जमा करण्यात आला होता, म्हणजेच ऑक्टोबरमध्येच महिलांच्या खात्यात एकाच वेळी 3,000 रुपये जमा करण्यात आलेले होते. दरम्यान आता डिसेंबरचे पैसे खात्यात कधी जमा होणार याकडे लाडक्या बहिणींचं जे काही लक्ष आहे ते अतिशय लागलेलं आहे. आता बघा, तर राज्यात पुन्हा एकदा आमचं सरकार आलं तर आम्ही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये दर महिन्याला 2100 रुपये जमा करू अशी घोषणा महायुतीच्या नेत्यांकडून करण्यात आली होती. आता राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलेलं आहे, त्यामुळे 2100 रुपये कधीपासून खात्यात जमा होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. याबाबत माहिती देताना अर्थसंकल्पामध्ये त्यासाठी तरतूद केली जाईल. ही योजना सुरूच राहणार असून कधीही बंद होणार नाही अशी माहिती देवेंद्रजी फडणवीस यांनी काही दिवसांपूर्वी दिली होती. त्यामुळे आता पुढच्या वर्षीच लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळण्याची शक्यता आहे. बघा, पुढच्या वर्षीच तुम्हाला 2100 रुपये मिळतील, कारण तरतूद त्या ठिकाणी करावी लागेल अर्थसंकल्पामध्ये म्हणजेच बजेटमध्ये, आणि हे बजेट जे आहे ते पुढच्या वर्षी सादर होईल. त्यामुळे पुढच्या वर्षीपासून तुम्हाला या ठिकाणी 2100 रुपये जे ते मिळू शकतात. आता बघा पुढे, आता लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. महत्त्वाची माहिती काय समोर आली आहे तर बघा, ती म्हणजे हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी महायुती सरकारनं लाडक्या बहिणींना मोठी ओवाळणी दिली. मोठी ओवाळणी बघा, अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी 35,788 कोटींच्या पुरवणी मागण्या मंजूर झाल्या आहेत. 35,788 कोटींच्या ज्या पुरवणी मागण्या आहेत त्या त्या ठिकाणी मंजूर झाल्या आहेत. त्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटी रुपये, बघा 1400 कोटी रुपयांची तरतूद मंजूर करण्यात आली आहे.
1400 कोटी रुपयांची तरतूद मंजूर करण्यात आली आहे. आतापर्यंत तुम्हाला जे 5 हप्ते आलेले होते जुलै ते नोव्हेंबर, त्यामध्ये जर आपण पाहिलं तर 1700 कोटी रुपये ह्या ठिकाणी महिलांना वाटप झालेले होते. 1700 कोटी रुपये त्यामध्ये 5 हप्ते आले होते तुम्हाला. आता 1400 कोटी रुपयांची पुन्हा एकदा तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. यासोबतच मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना 3050 कोटी. बघा, बळीराजा वीज सवलत योजना, त्यामध्ये तुम्हाला जवळपास 7 हॉर्स पॉवर्सच्या 7 HPच्या मोटरसाठी ते त्या ठिकाणी वीज बिलाची काहीतरी सूट आहे तुम्हाला, ती एक योजना आहे. सार्वजनिक बांधकाम विभागातील रस्ते व पूल बांधण्यासाठी 1500 कोटी रुपये. नंतर पंतप्रधान मोदी आवास घरकुल योजनेसाठी जर आपण पाहिलं तर बघा 1250 कोटी. नंतर मुंबई मेट्रोसाठी अर्थसहाय्य म्हणून 1212 कोटी आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी 514 कोटी. बघा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी 514 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. आता जर पाहिलं आपण 1500 रुपये तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे आणि 514 कोटी रुपये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे. बघा, अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला 850 रुपये येतात सर्व महिलांना. आतापर्यंत भरपूर महिलांना आलेले आहेत. तुम्हाला पण 850 रुपये हवेत का? ज्यांना ज्यांना 850 रुपये हवेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये 850 रुपये लिहून पाठवा. मग मी तुम्हाला पूर्ण पूर्ण प्रोसेस त्या ठिकाणी सांगेल कशा पद्धतीने तुम्हाला 850 रुपये येतील. बघा, जर आपण पाहिलं असेल आता सध्या महागाई खूप वाढते आणि या महागाईमध्ये एक एक रुपया तुमच्या बजेटमध्ये त्या ठिकाणी येणं खूप महत्त्वाचं असतो. तर 850 रुपये तुम्हाला सरकार देते. हे 850 रुपये ज्या ज्या महिलांना हवेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये 850 रुपये लिहून पाठवा. म्हणजेच मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने हे पैसे तुम्हाला मिळतील त्याची माहिती देणार आहे. पुढे बघा, दरम्यान अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटी रुपयांची तर अन्नपूर्णा योजनेसाठी 514 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आल्यानं हे लाडक्या बहिणींसाठी सरकारचं डबल गिफ्ट मानलं जातं आहे. बघा, डबल गिफ्ट तुम्हाला या ठिकाणी दिलं जाणार आहे. त्यामुळे महिलांनी काळजी करायचं नाही, तुमच्या अकाउंटला आता लवकरच त्या ठिकाणी पैसे जमा होणार आहे. सर्वांना डबल गिफ्ट मिळणार आहे आणि तुम्हाला पैसे बघा 1500 रुपये प्लस 850 रुपये अशा पद्धतीने आपण जर पाहिलं तर 8 5 13 2350 रुपये म्हणजे 2350 रुपये तुमच्या अकाउंटला ह्या ठिकाणी येणार आहे. तर सर्व महिलांसाठी खुशखबर होती, सर्वात मोठी गुड न्यूज होती. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेचे नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.